हॅलो गाईज, आज आम्ही भात लावणार आहे. तर मग त्याच्यासाठी चिखल लागतं, ते माझे पप्पा चिखल करतायत, ते तुम्ही बघू शकता. हा एवढ्या ओप्यामध्ये भात लावणार आहे आम्ही. हा आमचा कोको वेड्यासारखा फिरतोय नुसता. गाईज, मम्मीने आज चालू केलंय, आता अर्ध झालंय, अर्ध करायचंय. तर मी पण जाते करायला थोडं हातभार माझा पण. मम्मी काय करते?
हा, मासे पकडते मासे. आई, मासे भेटले? हे बघ, मोठे मोठे मासे बघ. अगं चिखल हे ओपन नीट करते ग. येतेस का कराय?
नाही नाही, तूच कर.
का ये आरुषला बघायचंय तू चिखलात उतरतेस की नाही.
आता उतरलेली ना.
हे असं शेतकऱ्याला कष्ट करायला लागतं तेव्हा कुठे. हा हा तेव्हा पोटाला मिळत. बाबा बोलतायत. मी तर पहिल्यांदा आले भात लावायला, रोप लावायला. सरकारला काय पडलेलं नाही त्याच. लय कष्ट आहे, कष्टाशिवाय भाकरी नाही ना आई. हा, आणि दोन शब्द बोला की मग काय. आई हसताय. असं अशी कामं केलीत नाही की रात्री पोटाला खायचं आणि गप झोपायचं, सुखाची झोप लागते चांगली. हे मुंबईला अशी झोप लागत नाही किती दिवसभर कामं केलीत तर. शेताची कामं करून निवांत झोपायचं. आठ वाजता झोपते ती लोक सगळी सकाळ रात्री.
झाडभर मरायचं व्हायचं.
हा
झाडभर काय काम आहे का नाही आम्हाला, नुसतं मरायचं, तेवढंच काम करू.
हो ना, आठला झोपतात, बाराला रात्री परत उठतात.
अगं बाई बाई,
दमल्या.
शंभर गेली बाई. माझ्या सर झाल्यावर तुम्ही बाहेर न पडायचं नाही सा घरात नाही.
हा, आता आम्ही कधी ओप लावून होतील आणि घरी जातोय अशी वाट बघतोय आम्ही आता सध्या.
तेच कधी
पटपट आवरायचं मागे लागलोय म्हणून दीदीला आता चिखलात घेणार आहे.
माझ्या सारी झाली, माझ्या सारखं काम करायचं झाल्यावर बाहेर पडायचे नाही सा घरात.
हा काय?
माझ्यासारखं वय झाल्यावर बाहेर पडायचं नाही.
हो हा ते आहे, आताच होईत नाही आमच्या.
तर बा घेऊन ये जा.
चला आता तरवा आणायला चाललोय मी.
चल.
चल दीदी तरवा आणायला.
टाका इकडं काय असं एवढ्या असं असं राहू दे, टाका आणून.
ड्रम आहे आता. आणखी काय चालले का काय चालू आहे मी. ह्या तरवा तिकडे घेऊन जायचं ओप्यात लावायला. चला बंद कर बंद कर. आता पेंड्या फेकायच्या ह्या अशा ते काय दोरीवर लावता तिकडं, सरीवर सरीवर. आता बघूया ह्या ओप्याला लावायची काय सरी सर,
पातळ टाक, पातळ टाक, पातळ टाक. पेंड्या पातळ टाक.
नाही तर मग मी कोकणी टाईप लावल.
दात लावतो टाकतो पेंड्या तुला लागत्या. पातळ टाक की सगळं टाक.
अशा शिक्षक हे आमचा शिक्षक आहे ते तिकडं. हा त्यांनी आम्हाला ओपा लावायला शिकवलं.
हा,
बस
बघ,
वा, हे नक्की दीदीची पेंडी असणार हा ना?
काय माहित,
सोडलं कशी बांधायची आता बघूया.
मी दिलेलं ते पप्पांनी बांधलेलं.
नाही एकच नाही किती. हे बघ, ही झाली पेंडी बांधून मस्त गेली पाण्यात. किती मस्त पाणी येते बघा, भारी ना. आणि ह्या पाण्यामध्ये आम्ही हातपाय धुतो, वरून येते कुठून.
पण तिथं खुट नाही, खुटावर धरून घाल आला येतो का बघा. खुट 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 नाही.
गेलं गेलं गेलं.
दीदी आमची आता पवायला गेली तिकडं, हा ना दीदी? हा हा, मज्जा घेते पावसाची, एन्जॉय. आणि आता भात पण लावणार हा ना?
हो, आता ह्याच्यातच भात लावायचे.
कशात?
ह्याच्यामध्ये.
हा का, लाव लावणार ना तू आता?
हो.
तुझा व्हिडिओ बघायला सगळे आतुरत झालेत, मेन आरुष.
हो.
हम्म, म्हणजे चिखल झालाय आता इथं, इथे ह्या ओप्याचं चिखल केलंय, आता आम्ही लावायला लागणार थोड्या टायमान. आणि दीदी मजा घेते पावसाची, तिला ती म्हणते मला पवायचं आहे त्याच्यात, हा ना? पव जा.
पवायला काय एवढं आहे काय खोलते?
हा खोल आहे बघ तिकडे जाऊन जा, जा असते असती.
खोलते. मला नाही जायचं.
अरे ते काय जमिनीत थोडी आपण जातोय.
काय असं
आमची दीदी बघा कशी चालते, असती असती. आणि दीदी ना पहिल्यांदा गावाला रोपं लावायला आले, है ना दीदी? आता आम्ही कायमचीच आलोय, मागच्या ब्लॉगमध्ये मी सांगितलेलं, पण कोण आता नवीन सबस्क्रायबर असतील तर.
हो.
तर आता दीदी भात लावणार आहे फर्स्ट टाइम, आणि मी तो व्हिडिओ हे करणार आहे, घेणार आहे तिचा व्हिडिओ मी नंतर. बस झालं हा,
जास्त पुढे नाही जात ना.
बस झालं, बुडून जाशील त्या ओप्यामध्ये, जास्त पुढे जाऊ नको. क मग मज्जा येते का भात लावाय?
चढत तिकडे पाणी काढायचंय. हो.
खरं का येते का लावाय?
मग मग
हो चालेल, मग नंतर दीदी रोपं लावायला लागली की दाखवतो तुम्हाला. चला बाय सर्वांना, एन्जॉय करतोय आम्ही, है ना दीदी?
येस.
<laughs> आमची दीदी लागले रोपं लावायला स्पेशल. काय दीदी कसं वाटतंय रोपं?
हो, मस्त वाट.
लावा पटा पटा पटा, असं एक एक चोथा नाही लावायचा. हा
असं मस्त.
हा चांगले लावते, पहिल्यांदा प्रॅक्टिस करते ती लावायचं, म्हणजे पुढच्याला आम्हाला काही ठेवतच नाही लावाय, हा ना?
हो.
हा लावते, चांगली लावते, प्रयत्न करते. शिक शिक तसा. आणि आई सर आहे तिचा, शिक्षिका, आणि दीदी विद्यार्थी, है ना?
हम्म.
हम्म लाव पटापटा. आई तेवढ्यापासून तिथपर्यंत लावत आली, तू इथून इथंच लावतेस. हा
लावलंय ना तेवढं बस झालं.
बस कसं झालं? त्या भात आपण त्याच्या डबलीन खातो. <laughs> लाव लाव. आणि स्पेशल आरुषला व्हिडिओ बघायचा आहे, दीदी चिखलात उतरते की नाही, हा ना?
बाईला लावून दे ना तिला.
पण उतरले चिखलात. आणि आम्ही ना रश्शीवर लावतो, म्हणजे सरीवर, सरीवर असं इकडे हे असं सरीवर लावत जायचं.
आता तिकडे जरा समोर आहे.
बस का?
दीदी फास फास पुढच्याला शिकून मोकळी झाली पाहिजेस काय. हम्म. आणि आरुषला असं बोलव,
बोलवलंय आता कधी येतो त्याच्यावर आहे.
ए इथं ह्याच्यात बोलव.
हो आरुष तू पण ये, मस्त भात लावायला मजा येते.
<laughs> खरंच येते का? <laughs> आरुष व्हिडिओ बघत असलास तर इथं ये भात लावायला, दीदी म्हणते पुढच्याला.
उद्या आळा टाकते साहेब तिथे बांधावर.
हा
आता मी पण चालले लावायला, काय ह्या दोघी काय लावणार नाहीत. आमची दीदी फास्ट आहे, मला काय ठेवायची नाही लावायला बाकी, म्हणून मी पण चालले, हा ना. बघ आरुष, दीदी आता चिखलात उतरले, स्पेशल व्हिडिओ तुझ्यासाठी बनवलेला आहे. चला आता बाय सर्वांना. आणि आमची दीदी कशी लावते ते कमेंट मध्ये सांगा सर्वांनी. दीदी लाईक शेअर
हो अँड सबस्क्राईब करा सगळ्यांनी,
हा, आणि दीदीला कमेंट हा कशी लावते ती सांगा.
नक्कीच करा.
मुंबईची पोरगी आहे, गावाला येऊन शेती करते पप्पाची. आता ह्या ओपा बाकी आहे, आता दीदी जाणार जेवण करायला. चला बाय सर्वांना. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब करा चॅनलला, शेतकऱ्याला. <laughs>
चिखलचे हात आहेत.
मग काय झालं, शेतकरी म्हटल्यावर चिखलाचा हात असणारच.